Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील भामेर येथे विद्यालयात पालक शिक्षक मेळावा उत्साहात संपन्न. भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ संचलित काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालयात काल दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालक शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी गावातील ज्येष्ठ नागरिक संजय कारभारी सोनवणे, प्रताप जयराम गवळे, संजय जिजाऊ सोनवणे, बाबूलाल राजाराम जाधव, संस्थेचे अध्यक्ष सुभाष सोनवणे, सचिव प्राध्यापक पंडित जाधव, सहसचिव पांडुरंग दाकूमाळी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दासभाऊ पगारे, शाळेचे मुख्याध्यापक आर सी सोनवणे, संचालक मोहन सोनवणे, चिंतामण सोनवणे, रवींद्र सोनवणे आदींची व्यासपीठावर विशेष आदींची व्यासपीठावर विशेष उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन, माल्यार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक रवींद्र सोनवणे यांनी केले. तसेच सचिव पंडित जाधव, सुभाष सोनवणे, कैलास शेवाळी यांनी पालकांना मार्गदर्शन केले. पालकांकडून आलेल्या सूचनांची योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासित करण्यात आले. अभ्यासात कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी जादा तासिका, इंग्रजी, गणित विषयांच्या इयत्ता दहावीच्या जादा तासिकांचे नियोजन करून विद्यार्थ्यांचे अध्ययन अध्यापन करावे असे सुचवण्यात आले. याप्रसंगी गावातील पालक उत्तम सोनवणे, सुनील सोनवणे, शरद सोनवणे, श्रीमती इंदुबाई माळी आदी पालकांची विशेष उपस्थिती होती. पालक मेळावा यशस्वीसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विज्ञान शिक्षक पंकज सोनवणे यांनी केले, तर आभार संस्था अध्यक्ष सुभाष सोनवणे यांनी मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र सोनवणे, धुळे.
पण तो मुलगा जेव्हा पाचवीला इथं आला, तो चार वर्ष तुम्हाला शाळेत गेला, तुमच्याकडे तो रोज घरात. हे शिक्षण ही प्रकारे काही जादू नाही, लगेच जादू मारले लगेच शिकून गेला असं होत नाही. समयाने हा विद्यार्थ्याचा विकास होत राहतो. नेमका कोणत्या पोझिशन मध्ये आहे हे तुम्हाला माहित नसतं. असे अनेक विचार लाखो रुपये वाया घालतात. आता मी कॉलेजला शिकवत होतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.